हाय फ्रेंड्स, बघा पुन्हा एकदा काही नवीन इंग्लिश सेंटेन्सेस आपण तुमच्या इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिससाठी घेऊन आलेलो आहे. बेसिक ते ॲडव्हान्स लेवलचे इंग्लिश सेंटेन्सेस आपण ह्या 100 दिवसांच्या इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस कोर्समध्ये पूर्ण करत आहोत. तर पहिलं सेंटेन्स तुमच्यासमोर आहे, तो अमेरिकेला जाणार हे निश्चित आहे. It is definite that he will go to America. तो अमेरिकेला जाणार हे निश्चित आहे. It is definite that he will go to America. चला आणि जमेल तितक्या गोष्टी पाहू. Let's go and see as many things as we can. चला आणि जमेल तितक्या गोष्टी पाहू. Let's go and see as many things as we can. आज कामगारांना लवकर घरी जाऊ द्या. Let's let the workers go home early today. आज कामगारांना लवकर घरी जाऊ द्या. Let's let the workers go home early today. म्हणणे आणि करणे यात फरक आहे. Saying and doing are two different things. म्हणणे आणि करणे यात फरक आहे. Saying and doing are two different things. आजारपणामुळे ती येऊ शकली नाही. She could not come because of her illness. आजारपणामुळे ती येऊ शकली नाही. She could not come because of her illness. ती भारत आणि चीन या दोन्ही देशात प्रसिद्ध आहे. She is well known in both India and China. ती भारत आणि चीन या दोन्ही देशात प्रसिद्ध आहे. She is well known in both India and China. तिने मला इंग्रजीत लिहिलेले एक पत्र दाखवले. She showed me a letter written in English. तिने मला इंग्रजीत लिहिलेले एक पत्र दाखवले. She showed me a letter written in English. पेटीतील काही सफरचंद कुजले होते. Some of the apples in the box were rotten. पेटीतील काही सफरचंद कुजलेले होते. Some of the apples in the box were rotten. काही लोकांना मांजरी आवडतात तर काहींना कुत्री आवडतात. Some people like cats, others prefer dogs. काही लोकांना मांजरी आवडतात तर काहींना कुत्रे आवडतात. Some people like cats, others prefer dogs. हा अपघात त्याच्या निष्काळजीपणामुळे झाला. That accident was due to his carelessness. हा अपघात त्याच्या निष्काळजीपणामुळे झाला. That accident was due to his carelessness. जपानी लोक दिवसातून एकदा तरी भात खातात. The Japanese eat rice at least once a day. जपानी लोक दिवसातून एकदा तरी भात खातात. The Japanese eat rice at least once a day. Qutub Minar आणि लाल किल्ला दिल्लीत आहेत. The Qutub Minar and Red Fort are in Delhi.
Qutub Minar आणि लाल किल्ला दिल्लीत आहेत. The Qutub Minar and Red Fort are in Delhi. वृद्ध शेतकऱ्याने त्याला जास्त पैसे दिले नाहीत. The old farmer did not pay him much money. वृद्ध शेतकऱ्याने त्याला जास्त पैसे दिले नाहीत. The old farmer did not pay him much money. माझ्या उत्तराने शिक्षक निराश झाले. The teacher was disappointed at my answer. माझ्या उत्तराने शिक्षक निराश झाले. The teacher was disappointed at my answer. दोन मंदिरांपैकी तोदाईजी हे मोठे आहे. Todaiji is the bigger of the two temples. दोन मंदिरांपैकी तोडाईजी हे मोठे आहे. Todaiji is the bigger of the two temples. त्याला अशा गोष्टीचा राग का येतो? Why is he angry about something like that? त्याला अशा गोष्टीचा राग का येतो? Why is he angry about something like that? तुम्ही TV पाहण्यात खूप वेळ घालवत आहात. You are spending too much time watching TV. तुम्ही TV पाहण्यात खूप वेळ घालवत आहात. You are spending too much time watching TV. हे चष्मे तुम्ही शोधत आहात का? Are these the glasses you were looking for? हे चष्मे तुम्ही शोधत आहात का? Are these the glasses you are looking for? तसे तुम्ही कधी होकायडोला गेला आहात का? By the way, have you ever been to Hokkaido? तसे तुम्ही कधी होकायडोला गेला आहात का? By the way, have you ever been to Hokkaido? जखमी माणसाला या ब्लँकेटने झाकून टाका. Cover up the injured man with this blanket. जखमी माणसाला या ब्लँकेटने झाकून टाका. Cover up the injured man with this blanket. पुलावर उभा असलेला माणूस ओळखतो का? Do you know the man standing on the bridge? पुलावर उभा असलेला माणूस ओळखतो का? Do you know the man standing on the bridge? युद्धादरम्यान आम्हाला साखरेशिवाय चालवावे लागले. During the war we had to do without sugar. युद्धादरम्यान आम्हाला साखरेशिवाय चालवावे लागले. During the war we had to do without sugar. वर्षानुवर्ष ते गरीब होत गेले. From year to year they were growing poor. वर्षानुवर्ष ते गरीब होत गेले. From year to year they were growing poor. काल रात्री तो पार्टीत दिसला नाही. He did not show up at the party last night. काल रात्री तो पार्टीत दिसला नाही. He did not show up at the party last night.